ठाणे पोलीस आयुक्तालय हद्दीत बेकायदेशीर पार्किंग केलेल्या चारचाकी आणि दुचाकी वाहने उचलण्यासाठी टॉविंग व्हॅन प्रत्येक शहरात तैनात करण्यात आल्या आहेत. पण त्यातून शिस्त लागण्याऐवजी कोट्यवधी रुपयांची वसुली सामान्य नागरिकांकडून केली जाते. हे टेंडर संपलं होतं, परंतु ठाणे वाहतूक शाखेचे उपायुक्त संजय शिरसाट यांनी सगळे नियम धाब्यावर बसवून हे टेंडर काढले. या भ्रष्ट टेंडर प्रक्रियेतील भ्रष्टाचाराबद्दल आवाज उठवणारे सामाजिक कार्यकर्ते अजय जया यांना जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली आहे, असंही त्यांनी आरोप केले आहेत. पोलीस खाते हेच या टेंडर प्रक्रियेचे सूत्रधार असल्याने आता न्याय आणि संरक्षण कोणाकडे मागायचे असा प्रश्न उपस्थित झाला आहे. आणि यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खाते आल्याने संपूर्ण ठाणे जिल्ह्याचे या प्रकरणात देवेंद्र फडणवीस काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागलेले आहे.
पहिलं तर मी हे सांगतो की टोईंग व्हॅनचं पाठपुरावा आपण वर्षभर करत आलो. नोव्हेंबर महिन्यामध्ये टोईंगचं ॲग्रीमेंट संपल्यानंतर एक महिन्याचं एक्सटेन्शन देण्यात आलं आणि डिसेंबर महिन्यामध्ये टोईंग व्हॅन बंद करण्यात आली होती. आपण पाठपुरावा केलं तेव्हा टोईंग पूर्णपणे बंद करण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी ॲग्रीमेंट परत रिन्यू करण्याचा प्रयत्न करत होते, एक्सटेन्शन देण्याचा प्रयत्न करत होते. वारंवार आपण त्या संदर्भात DCP आणि <clears throat> commissioner यांना पत्र देत होतो की त्याच्यामध्ये काय काय लूपहोल्स आहेत, काय प्रॉब्लेम्स आहेत टोईंग विषयावरती, ते आपण त्यांना परस्पर म्हणजे पत्रव्यवहार आणि भेटून सुद्धा त्यांना ह्या गोष्टीचं माहिती देत होतो. असं असताना अचानक जानेवारी 30 तारखेला टोईंग व्हॅन पुन्हा चालू करण्यात आली होती. तर मला त्या संदर्भात काही माहिती कोणी दिलं नाही डिपार्टमेंटनी आणि आपण पाठपुरावा करत होतो. तर अचानक टोईंग व्हॅन चालू झाल्यानंतर लोकांनी मला प्रश्न विचारायला सुरुवात करत होते किंवा त्यांचा आक्रोश होतं की अचानक टोईंग कसं काय चालू झालं, एवढं दिवस बंद होतं आणि व्यवस्थित सगळं काय चालू होतं तरी टोईंग कसं काय चालू केलेत म्हणून. आणि त्या संदर्भात त्यांनी खूप लोकांनी मला मेसेजेस केले, कॉल करत होते आणि <clears throat> त्या संदर्भात मला काही जास्त माहिती नव्हती. तर मी DCP साहेबांना 1 तारखेला जाऊन भेटलो आणि मी त्यांना सांगितलं, तुम्ही ते ॲग्रीमेंट टोईंगचं परत रिन्यू केलं की एक्सटेन्शन दिलं, कसं काय तुम्ही ते टोईंगचं चालू केलं म्हणून. तर त्यांनी मला सांगितलं की मी कधी ते म्हणजे त्यांचं बोलणं असं होतं की मी व्यवस्थित केलं पूर्ण आणि मी एक्सटेन्शन दिलं म्हणून.
तर मी बोललो, ठीक आहे सर, त्या संदर्भात मला डॉक्युमेंट्स द्या आणि ते डॉक्युमेंट्स मला माहिती अधिकार टाकून काढून घ्यावं लागेल किंवा ते ऑनलाईन पद्धतीने तुम्ही पहिलंच अपलोड करायला पाहिजे होतं वेबसाईटमध्ये ऑफिशियल, पण ते काय तुम्ही केलं नाही आहे, तर तुम्ही ते वेबसाईटचं पूर्ण याच्यामध्ये अपलोड कधी करणार म्हणून. तर त्यांनी मला सांगितलं 1 तारखेला की मी लगेच आता अपलोड करतो म्हणून. मी 2-3 दिवस थांबलो आणि या 2-3 दिवसात मला लोकांचे कॉल एवढे येत होते आणि परस्पर की बाबा कसं काय होतोय, आणि माझं असं लोकांचं म्हणणं होतं की आपण आंदोलन करू किंवा विरोध दर्शवण्यासाठी काहीतरी कार्यक्रम करूया म्हणून. पण मला एक लक्षात आलं की आत्ता जर आपण विदाऊट कुठलाही डॉक्युमेंटेशन, त्याच्यावरती अभ्यास न करता हे करणं कुठेतरी गडबड होऊ शकतं. आणि त्यांनी त्या पद्धतीने डिपार्टमेंट म्हणा किंवा टोईंगचे पूर्ण टीम रेडी होते की अजय काहीतरी करणार आहे आणि त्यामुळे काय ना काय प्रॉब्लेम होऊ शकतं म्हणून. तर असं असताना आम्ही 4-5 दिवस पाठपुरावा करत होतो, त्यांनी काय अपलोड केलं नाही. त्यानंतर त्याच्या विरोधात पण की आम्हाला ॲग्रीमेंट मिळत नाही, त्यांनी अपडेट केलं नाही म्हणून आम्ही तक्रार दिलं. तक्रार दिल्यानंतर त्या संदर्भात सुद्धा ती माहिती पूर्णपणे त्यांनी 6 तारखेला अपलोड केलं. अपलोड केल्यानंतर धक्कादायक बाब माहिती मिळालं की टेंडरिंग प्रोसेस न करता डायरेक्टली त्यांनी ॲग्रीमेंट केलेले आहे. DCP साहेबांनी डायरेक्ट ॲग्रीमेंट टोईंगवाल्यांबरोबर करण्यात आलेलं आहे. त्यांनी मला सांगितलं होतं की एक्सटेन्शन दिलं, एक्सटेन्शन नाही, प्रॉपर त्यांनी ॲग्रीमेंट 11 महिन्याचा ते केलं आहे. आणि त्यानंतर मी त्या डॉक्युमेंट्स बघत असताना मला एक लक्षात आलं की जे ई टेंडरिंग प्रोसेस करायला पाहिजे त्यांनी ते प्रोसेस नाही केलं. आता ई टेंडरिंग प्रोसेस काय असतो किंवा टेंडर प्रोसेस काय असतो की कुठलाही शासकीय कामं असतात ना, ते टेंडर प्रोसेसमध्येच केले जातात, बरोबर. आता समजा महानगरपालिकेचं काम असेल तर टेंडर काढतात आणि जो जास्त त्याच्या बदल्यात मोबदला देईल किंवा जो जास्त बदल्यात महानगरपालिकेला फायदा पोचवेल तर त्या पद्धतीने ते टेंडर होतात. अशाच पद्धतीने प्रत्येक शासकीय याच्यामध्ये टेंडरिंग प्रोसेस करावं लागतं. आता DCP साहेब हा क्लास 1 ऑफिसर असताना सुद्धा <coughs> ते त्यांनाच माहिती आहे की त्यांनी डायरेक्ट टेंडर कसं काय केलं, आणि टेंडर केलं तर केलं आणि त्यांनी जेव्हा अपलोड केलं त्याच्यामध्ये 3 वर्ष अगोदरचं जे डॉक्युमेंट्स आहेत म्हणजे पेपर नोटीस टेंडरिंगचं ते अपलोड केलं. म्हणजे कोणी नॉर्मल माणूस बघितलं ना की हा बरोबर आहे, हा टेंडर प्रोसेसमध्ये केलेले आहे असं दिसून येणार, पण ते एका प्रकारे खोटं आहे, कारण 3 वर्ष अगोदर झालेलं जे टेंडर आहे ना, ते डॉक्युमेंट्स त्यांनी तिथे अपलोड केलेले आहेत. आता टेंडर अपलोड केल्यानंतर आम्ही त्या संदर्भात पण तक्रार दिलं. या सगळ्या गोष्टी करत असताना कमिशनर साहेबांनी आदेश करून किंवा विभागाने त्याच्यावरती लक्ष देऊन परत टोईंग व्हॅन 4 तारखेपासून, म्हणजे 3 ते 4 दिवस ते चालू होतं आणि बंद करण्यात आली. आता टोईंग व्हॅन मला सांगा, कित्येक दिवस, 2.5 महिने झालेत टोईंग व्हॅन बंद आहेत ठाण्यामध्ये. ठाणे कमिशनर ज्युरिडिक्शनमध्ये म्हणजे बदलापूरपर्यंत जेवढे टोईंग व्हॅन्स होते ते पूर्णपणे बंद आहे. आता कुठलाही डिफरन्स तुम्ही ट्रॅफिकमध्ये बघू शकत नाही. ट्रॅफिक जाम हायवेमध्ये जे होत आहेत ते होत आहेत, बरोबर, त्याचं कारण वेगळे आहेत, पण टोईंग व्हॅनचा फायदा कुठेही दिसत नाही. आज नॉर्मल आहे सिटी, लोक गाडी पार्क करतायत, समजा कुठेतरी चुकून पार्क जरी करत असतील तर तिथे ई चलान मशीनमधून ते फाईन करता येतं. फाईन किंवा त्यांना शिस्तीत ठेवण्याकरता जे कायदेशीर प्रक्रिया आहे ते कुठेही आपण बंद केलेलं नाहीये, की ते कुठेही ते थांबत नाहीये. म्हणजे बाईकवाल्यांनी कुठेतरी रस्त्यावर बाईक लावलं आणि त्याच्यामुळे वाहतुकीला अडथळा होत होता, तिथे ट्रॅफिक पोलीस असेल तर त्यांनी ते फोटो काढून आत्ताही ते फाईन करू शकतात आणि ते तसंही करतायत. असं असताना टोईंग व्हॅनची गरजच नाही ही दिसून येत आहेत गेल्या 2.5 वर्ष, 2.5 महिन्यापासून. तरी सुद्धा म्हणजे त्याची गरज नसताना सुद्धा टोईंग व्हॅन हे कोणासाठी चालू करण्यात आलं आहे हे मी स्पष्ट सांगतो. याच्यामध्ये वारंवार मी तुम्हाला माहिती दिलेली आहे किती मोठा स्कॅम आहे, ठीक आहे. त्याचबरोबर प्रत्येक दुकानदार जो असतो, आता नौपाडा विभागातला आपण पकडूया, तर तिथे असं हॉटेल्स आहेत, दुकान आहेत, त्यांच्या दुकानाच्या बाहेर त्यांची गाडी लागतात, कारण त्यांचे कस्टमर येतील तर बाईकनी 2 मिनटं तरी थांबतात, तर त्यांचे गाडी न उचलण्याकरता सुद्धा त्यांच्याकडून हप्ते बांधले गेले होते. असा हा मोठा स्कॅम आहे. हा मोठा स्कॅम इतका मोठा आहे, त्याच्यामध्ये राजकीय लोकांचं पण कॉन्ट्रीब्युशन आहे, पोलीस डिपार्टमेंटचे लोक पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे. आणि त्याचबरोबर हे सगळ्या टोईंग व्हॅन जे काय आहेत त्याच्यामध्ये जास्तीत जास्त गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. म्हणजे हे तिन्ही जे स्ट्रॉंग आहेत ते एकत्र मिळून लोकांना, सामान्य लोकांना ते छळत होते. हा टेक्निकल विषय आहे की टोईंग व्हॅन आम्ही का विरोध करतोय आणि कसं विरोध करतोय. टोईंग व्हॅनचं प्रोसेस जे आहे ना, SOP, त्या पद्धतीने ते कारवाई करत नाही म्हणून आम्ही त्यांचा विरोध करतोय. या सगळ्या गोष्टी करत असताना आता मी तुम्हाला काही गोष्टी अजून माहिती देतो की जेव्हा आम्ही <clears throat> टोईंग व्हॅनचं माहिती काढत होतो किंवा या सगळ्या गोष्टी निदर्शनास डिपार्टमेंटला आणलं, तर खूप टोईंगवाले माझ्या कडे रिक्वेस्ट करत होते की या विषयावरती तुम्ही करू नका. या सगळ्या गोष्टी पहिला घडत होते किंवा परस्पर त्यांनी धमकी द्यायला सुरुवात केलीच होती. पण आत्ता असं झालं आहे की हे पूर्णपणे बंद झाल्यावर आमचे जे फ्रेंड सर्कल आहे किंवा माझे वेल विशर्स आहेत त्यांच्याकडे ते प्रेशराईज करतायत. ते म्हणजे त्यांचं नावं येऊ नये म्हणून डायरेक्टली मला न कॉन्टॅक्ट करता वाया वाया ते कॉन्टॅक्ट करतायत. पैसेचं आमिष दाखवलं होतं तेव्हाही ते काय पुढे काय झालं नाही. त्याचबरोबर त्यांनी आता एक नवीन चालू केलं आहे की मला जीवे मारून टाकणार आहेत ते, असं त्यांनी धमकी दिलेली आहे. आता एवढ्या मोठ्या सिस्टममध्ये एवढे स्ट्रॉंग लोक, पॉलिटिशियन, डिपार्टमेंटचे लोक काही त्याच्यामध्ये इन्वॉल्ड आहे आणि त्याचबरोबर गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, तर ऑब्विसली ते थ्रेट कॉल लास्टचं त्यांच्याकडे जे पर्याय आहे ते देण्याचा प्रयत्न करतायत. काही ऑनलाईन मला धमक्या दिले गेलेत, ते मी पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. या <clears throat> घटनेमध्ये मोस्टली मला तुम्हाला याच गोष्टीचं संपूर्ण माहिती द्यायचं आहे की तुम्हीच लोकांनी सांगा की टोईंग व्हॅन गेल्या 2-2.5 महिने बंद असताना कुठेही तुम्हाला वाहतुकीला गल्लीत किंवा एरियामध्ये असं खूप काय ट्रॅफिक जाम झालेलं दिसून येतं आहे का? नाही. हे आम्ही सुद्धा सर्वे केले आहे, आम्ही सुद्धा त्या विषयावरती काम करत असताना आमचे लोकांनी पण आम्हाला त्या गोष्टीचं, आता लोक एकदम आनंदित आहे एकदम. आणि हे काय एज्युकेटेड सोसायटीमध्ये आपण राहतो, कुठेही जास्त वेळ कोणी असं बेशिस्तपणाने गाडी लावलं तर तिकडचे लोक, नागरिकसुद्धा त्यांना आक्षेप उचलतात आणि ते गाडी काढायला लावतात. तर इथे काय असं होत नाहीये. हां, पण एक विषय तुम्हाला मी आज तुमच्यासमोर मांडण्याचं खूप इम्पॉर्टंट विषय असा आहे, कल्याणचे काही पत्रकार आले होते. जेव्हा मी कमिशनर साहेबांना भेटायला गेलो, तिथे पत्रव्यवहार करत होतो, तर तिकडे एक पत्रकार आलेत, ते मला भेटलेत आणि बोलले, अरे अजय सर, तुमचं काम खूप चांगलं आहे आणि या तुमच्याच विषयावरती आम्ही काम करत होतो, कमिशनर साहेबांना भेटायला आलो. मी बोललो, म्हणजे काय की तुम्ही टोईंगचा विरोध म्हणून हे करतायत की टोईंगचं समर्थन म्हणून करतायत? नाही नाही, टोईंग हा आमच्या एरियाची गरज आहे असं त्यांचं म्हणणं होतं. मी बोललो कसं काय? तर बोलतोय आमच्या एरियामध्ये एक गल्ली आहे, तिथे ॲम्ब्युलन्स जाण्याचं जे मार्ग आहे तो मोकळा नाही आहे, म्हणजे ॲम्ब्युलन्स पण जाता येत नाही आहे, गाडी तर विषयच नाही. तर मी बोललो, तिथे फक्त बाईक आहे की फोर व्हीलर पण तिथे लावतात? तर त्यांनी सांगितलं फोर व्हीलर पण लावतात. तर मी त्यांना लगेच विचारलं, जेव्हा तिथे फोर व्हीलर असतं तर काय करतात? तर जॅमर लावतात. मी बोललो, त्यांनी ते जॅमर लावलं, मला हे सांगा तिथून कुठली ॲम्ब्युलन्स जाऊ शकते का? तर जाऊ शकत नाही ना. तर तुम्ही गाडी का उचलता की बाबा ते मोकळे व्हायला पाहिजे ते रोड, बरोबर? तर टोईंग ॲग्रीमेंटमध्ये ना बाईक पण उचलायचं आहे आणि त्याचबरोबर फोर व्हीलर पण उचलायचं आहे. तुम्ही सांगा, कुठल्या टोईंग व्हॅननी आजपर्यंत आपल्या ठाण्या विभागामध्ये फोर व्हीलर टो करून घेऊन गेलेले हे तुम्ही बघितलंय? ते करतच नाहीये. म्हणजे काय, फक्त बाईक उचलून घेऊन जायचं आणि फोर व्हीलर तिथेच असणार आहे आणि त्याला काय उचलून घेऊन जाणारच नाही ते. कारण ते समजा ते टो करून घेऊन गेले, टोईंग करून, तर त्याला 300-400 रुपये भेटतील त्याच्यामध्ये आणि समजा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करून सुद्धा 1500 रुपये मिळतील. पण इथे 6 ते 8 <coughs> बाईक घेऊन जातात एका वेळी, तर 6 ते 8 हजार रुपये त्यांना निघतायत. तर त्यांचं कॅल्क्युलेशन त्या पद्धतीने आहे. ते कुठलीही सेवा देत नाही. आणि जर समजा असं कुठल्याही एरियामध्ये असेल तर लोकांनी तक्रार द्यावं, तिथे ट्रॅफिक डिपार्टमेंटचे लोक, ऑफिसर येणार, तिथे जेवढे गाडी आहे जे बेशिस्तपणाने लागलेले आहेत तिथे ते फाईन मारत जातील आणि फाईनचं जसं त्यांना ऑनलाईन मेसेज येईल ते तिथून गाडी काढणारच दोनदा तीनदा झाल्यावर. पण यांना कुठलाही समाजामध्ये बदल घडवायचा नाहीये किंवा समाजासाठी चांगलं करायचं नाहीये. हा स्कॅम त्यांना चालवायचा आहे आणि हे स्कॅम आपण एक्सपोज केलं आणि त्याचबरोबर एक्सपोजच नाही, ते बंद करण्यात पण आपल्याला यश मिळालंय. आता या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना असं झालंय की कसं तरी ते ॲग्रीमेंट आहे ना करण्याचा प्रयत्न करतील. ते टेक्निकली जसं करतील तसं आम्ही पण लिगली त्याचं उत्तर देऊ त्यांना. त्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला माहिती आहे ते कसं करणार आहेत, काय करणार आहेत, तिथे पण आम्ही आमची तक्रार देऊ किंवा जे काही लिगल प्रोसेस असेल ते आपण करू. पण आता त्यांना एक लक्षात आलं की या सगळ्या गोष्टीमध्ये मी मध्ये पडतोय किंवा मी या सगळ्या पाठपुरावा करतोय, तर मला याच्यातून बाहेर काढण्याकरता ते माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न पण करतायत. पण आपल्याकडे तसं काहीच नाही आहे, आपण काही विषय करत नाही आहे, तर त्यांना तेवढं मिळतच नाही. आता काहीतरी खोटं बनवून त्यांनी केलं तर ते वेगळं विषय. आणि त्याच बरोबर त्यांनी आता नेक्स्ट स्टेप जीवे मारण्याचा धमकीसुद्धा दिलेली आहे. तर या धमकीचं संदर्भात मी पोलीस प्रोटेक्शनसाठी पत्र दिलं आहे डिपार्टमेंटला. आता ते 1-1.5 महिने झालेत, आतापर्यंत ते डिपार्टमेंट ते इन्व्हेस्टिगेशनच करतायत आणि आमचं ग्राउंड रिपोर्ट किंवा लोकांनी जे आम्हाला इन्फॉर्मेशन दिलेले आहेत त्याच्यामध्ये ते दिसतोय की बाबा थ्रेट आहे. कारण असं भासवलं जातं की अजय जयानी या सगळ्या गोष्टी किंवा नागरिकांनी मिळून हे जे टोईंग बंद केलेले आहेत, त्याच्यातला प्रमुख कारण अजय जया आहे. आणि त्याच्यामध्ये असं झालंय की अजय जयामुळे 300-400 पोरं जे काम करत होते ते टोईंगमध्ये, त्यांचं उदरनिर्वाहाचं मी म्हणजे त्यांना नोकरीतून किंवा त्यांना त्यांचं कामातून त्यांना काम सोडावं लागलं या सगळ्या गोष्टी. पण असं काही नाही आहे, कारण त्यांनी इतर जागेवर पण काम करू शकतात. त्यांना हेच काम का करायचं आहे? कारण असं आहे की इतर कामामध्ये त्यांना 500-1000 रुपये दिवसाचा पगार मिळू शकतो, पण इथे 2,000 ते 3,000 रुपये पगार मिळतं हे त्यांना आहे. आणि मोस्टली जे लोक आहेत ते लोअर मिडल क्लासचे लोक आहेत, जे काम करणारे पोरं आहेत. एक मिनिट. त्यांना या गोष्टी काय जास्त टेक्निकल कल्पना नाही आहे की काय ते करतायत. त्यांना वाटतं त्यांचं हे काम आहे आणि त्या कामामध्ये त्यांना पैसे चांगले मिळत आहेत आणि कोणतरी मध्ये येतोय आणि या सगळ्या गोष्टी घडतायत. मला फक्त एकच गोष्ट बोलायचं आहे, मी फक्त टोईंग विरुद्ध किंवा समाजामध्ये फक्त टोईंग किंवा ट्रॅफिक पोलीस विभागा विरुद्धच काम करत नाही. मी इतर डिपार्टमेंट, गव्हर्नमेंट डिपार्टमेंट ज्या चुकीचं काम करतायत किंवा नगरसेवकांचं म्हणा, आमदार खासदार यांनी जे जे भ्रष्टाचार केलेत ते सुद्धा मी लोकांसमोर मांडत आलो आहे. त्याच्या विरोधात मी जे काय लीगल प्रोसेस आहे ते सुद्धा मी करत आलो आहे. किंवा येऊरचं मॅटर बघितलं असेल, येऊरमध्ये त्या तिथे पण आपण PIL दाखल केलेले आहेत. तर विषय असा आहे की मी खूप वेगवेगळ्या विषयावरती काम करत असताना काही विषय मी आजही काम करतोय, पण तो जेव्हापर्यंत तो पूर्णपणे ऑन डॉक्युमेंट येत नाही, मी लोकांसमोर ते मांडता येणार नाहीये, कारण ते अर्धवट माहिती आहे. पण त्याच्यामध्ये मोठे मोठे स्कॅम्स आहेत. आता मला फक्त असं वाटतं की त्यांना माहिती आहे की त्या विषयावरती मी काम करतोय, माहिती काढत बसलोय, त्याच्यावरती टेक्निकली अभ्यास करतोय मी. हे जे विरोधक आहे, जे ज्यांच्या विरोधात मी ह्या सगळ्या स्कॅम्स काढतोय, हे त्यांना माहिती आहे. तर माझं फक्त असं वाटतंय की या टोईंगवाल्यांचं डोक्यात काहीतरी मी केलंय म्हणून त्यांना डोक्यामध्ये बसलंय आणि त्या पोरांना वापरून जे मोठे स्कॅमर्स आहेत, ज्यांचं मी पुढे एक्सपोज करणार आहेत, ते लोक त्याचा फायदा घेऊन मला माझ्यावरती हल्ला करण्याचा 100% प्लॅनिंग आहे असं मला वाटतं. आणि तसंच आहे, वाटतं असं नाही आहे, आम्हाला खूप लोकांनी त्याबद्दल माहितीसुद्धा दिलेली आहे. आता आपल्यासमोर या सगळ्या गोष्टी मी आज मांडतोय आणि <clears throat> गेल्या 15 दिवसापासून माझी तब्येत खूप काय ठीक नव्हती, म्हणून मी लाईव्ह किंवा प्रेस कॉन्फरन्स मला घेता आला नाही.
पण जे काही रीतसर माझी टीम होती त्यांनी रीतसर पाठपुरावा केलं, डॉक्युमेंटेशन केलं आणि आपण कुठेही कमी पडत नाही आहे टोईंग विषयावरती. आणि लोकांनी पण खूप मला सहयोग दिलं, मेसेजेस करतायत, हजारो मेसेजेस मला येत आहेत, लोकांनी मला धन्यवाद केलं. आणि हे असं फक्त माझ्या एकट्याचं नाही आहे, हे सर्वांचं सहकार्याने ह्या गोष्टी घडतायत. फक्त असं आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना सातत्याने आपल्याला या गोष्टीचा पाठपुरावा करावा लागेल. आणि माझं पुढचा विषय जे काय असेल मी फेसबुक माध्यमातून किंवा आपल्या न्यूज चॅनल माध्यमातून मी तुमच्यासमोर मांडत येणार.